ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
नाशिक उपसंचालक बी बी चव्हाण भाडखाऊ उद्योग कसे करतात? पैशांसाठी इमान विकणारे हरामखोर चव्हाण यांचा भ्रष्टाचाराचा पुराव्यासह उद्योग उघडकीस आला आहे. पाचोरा तालुक्यातील नगरदेवळा येथील सरदार एस के पवार माध्यमिक विद्यालय येथे भडगावचा दलाल डी एन पाटील व मुख्याध्यापक किरण काटकर यांनी बेकायदेशीर नऊ शिक्षकांची भरती केली. ही भरती बोगस असल्याचा व सर्व कागदपत्रे बनावट असल्याचा अहवाल शिक्षण अधिकारीने दिला. उपसंचालक कार्यालयाने या बोगस नऊ शिक्षकांच्या मान्यता रद्द केल्यात. असे असताना उपसंचालक बी बी चव्हाणने करकरीत नोटा मोजल्यात आणि पदाचा दुरुपयोग करून या नऊ शिक्षकांना मान्यता दिली. चव्हाणने केलेल्या या नालायक उद्योगाची तक्रार आयुक्त पुणेकडे झाली. उपसंचालक कार्यालयातील लिपिक श्रीमती सरोदे या तक्रारी दाबण्याचे महापाप करीत आहेत. बी बी चव्हाणने उघडपणे भ्रष्टाचार केल्यावरही शासन दुर्लक्ष करीत आहे. भ्रष्टाचार निर्मूलन परिषदने या प्रकरणी आर्थिक गुन्हा अन्वेषण विभागासह लाचलुचपत खात्याकडे तक्रार दाखल केली आहे. संस्थेची मान्यता रद्द करून या ठिकाणी प्रशासक बसविण्याची मागणी करण्यात आली आहे. बी बी चव्हाण विरुद्ध लवकरच गुन्हा दाखल होण्याची चिन्हे आहेत. बनावट दस्तऐवज असल्याने ही बाब संघटित गुन्हेगारीची असल्याने दलाल, मुख्याध्यापक, संस्थाचालक, उपसंचालक यांना आरोपी करण्यात आले आहे. ज्या शिक्षण संस्थात घोटाळे, भ्रष्टाचार आहे त्यांनी पुराव्यासह भ्रष्टाचार निर्मूलन परिषदकडे अठ्ठ्याण्णव एक्कावन्न एक्कावन्न अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव यावर तक्रार करावी.